नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. लाखो भाविकांची गर्दी आणि कोट्यवधी रुपयांची आर्थिक उलाढाल असलेल्या म्हसा येथील जत्रेला सुरुवात. संक्रांतीचा सण आला की रायगड, ठाणे, पालघर, नवी मुंबई, मुंबई, पुणे, अहमदनगर या 7 जिल्ह्यातील भाविक आणि हौशी पर्यटकांची पावले ठाणे जिल्ह्यातील मुरबाड शेजारील म्हसाच्या जत्रेसाठी वळतात. किमान 2 किलोमीटरपेक्षा मोठ्या जागेत ही यात्रा भरते. खामलिंगेश्वर दर्शन झाले की येणारे खरेदीकडे वळतात. खाऊ, खेळणी, घोंगडी, ब्लँकेट, कपडे, भांडी, चटई, फळे, क्रिकेट बॅट, रामकंद, कलिंगड, पेरू, सरबत, आईस्क्रीम, पाण्याच्या बाटल्या, काठ्या, वाल आणि पावटा यांच्या शेंगांची पोपटी, टोपली, बैलबाजार, नदीतील मोठी वाम, मटण यांची खरेदी केली जाते. दोरीवरून चालणाऱ्या डोंबाऱ्याच्या मुलीची कसरत, उंच उंच हवाई पाळणे असतात. त्यात बसून अनेकजण चित्तथरारक हवाई सफर करतात. नंतर ग्रुप ग्रुपने वाम किंवा मटण शिजवून त्यावर यथेच्छ ताव मारला जातो. गोरगरीब आणि शेतकरी यांची ही जत्रा असल्याचे बोलले जाते. यावेळी या भागातील अनेक हॉटेल्स आणि फार्म हाऊस फुल असतात. वस्ती करायची असेल तर आधीच नियोजन करावे लागते. येणारे पर्यटक शेजारील भांबुर्डे फाट्यावरून सिद्धगड किल्ला पाहतात. तसेच काही जण कर्जत येथील प्रतिपंढरपूर आळंदी, कडाव येथील बालगणेश मंदिर, कोठांबे येथील अनिरुद्ध बापूंचा मठ, मानिवली येथील हुतात्मा हिराजी गोमाजी पाटील स्मारक, चिंचवली येथील अखंड धुनीचे साईबाबा मंदिर आणि देवजी भगत यांची घंटा, टिटवाळा येथील गणपती मंदिर, सरळगाव येथील 2 नद्यांचा संगम आणि तेथील संगमेश्वर मंदिराला भेट देतात. पूर्वी लोक पायी जायचे, काही ठिकाणी बैलगाडीने न्यायचे आणि येथेच वस्ती करायचे, तमाशा बघायचे. काळ बदलला, चारचाकी वाहने आली, पार्किंग मोठ्या प्रमाणात असते. म्हसा ग्रामपंचायत येणाऱ्या भाविकांचे हाल होऊ नयेत म्हणून जागरूक असते. आता अनेकजण कार, जीप यांनी येतात. रोज लाखो लोक येत असतात. त्यामुळे खिसेकापू आणि मोबाईल चोर यांच्यापासून विशेष सावधानता बाळगावी लागते. पोलीस प्रशासनाकडून चोख बंदोबस्त असतो, पण रोज लाखोंची गर्दी पाहिली की हा फौजफाटा कुठेसा कमी आहे असे वाटते. वर्षातून एकदा येणाऱ्या 10 दिवस चालणाऱ्या या जत्रेचा अनुभव घ्यायला हवा. वर्षातून या मौजमजेचा अनुभव घ्यायला हवा. आम्हीही नेहमी म्हसा यात्रेला गेलो, तुम्हीही जा. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, म्हसा मुरबाड.